पुणे पोलीस काय करतायत? डोळ्यासमोर कोयता गँगने केला हल्ला. पुण्यात वारंवार कोयता गँगची दहशत पाहायला मिळते, त्यामुळे कायमच लोकांच्या मनात याविषयी भीतीचं वातावरण आहे. अशातच पुण्यातून आणखी एक कोयता गँगची घटना समोर आली आहे. महिला पोलिसापुढे दोन गटात कोयत्यानं मारामारी झाल्याचं समोर आलंय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वडगाव शेरी भागातील आनंद पार्क येथे ही धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन गटात झालेल्या गँगवारमुळे स्थानिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. दोन गटात झालेल्या वादात एका गटाकडून कोयत्याने हल्ला करण्यात आलाय. त्यांच्या या हल्ल्यामुळे परिसरातील लोक घाबरलेत. एकीकडे पोलीस आयुक्त रितेश कुमार गुन्हेगारांवर मोक्का कारवाई करत असताना गुन्हेगारांचा उच्चार कायमच आहे. दरम्यान कोयता गँगच्या या हल्ल्यात तीन तरुण जखमी झालेत. पुन्हा एकदा कोयता गँगच्या दहशतीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलीस समोर असतानाही त्यांची हिंमत एवढी झाली की त्यांनी हल्ला केलाय. यापूर्वीही पुण्यात कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली होती. अनेक घटना समोर आल्या, मात्र तरीही अद्याप या घटनांमध्ये वाढच होत चाललेली पाहायला मिळते.